कस्तूरी कुंडल बसे मृग ढूंढे वन माही, घटघट में राम बसे हे दुनिया देखे नाही। कस्तुरी मृगाजवळ राहते आणि ते वनात फिरतं, कुठं आहे कस्तुरी शोधत. त्याप्रमाणे आमच्या किचनमध्ये आजार आहे आणि आमच्या किचनमध्येच औषध आहे. आणि आम्ही कुठं शोधतोय औषध? ॲलोपॅथी डॉक्टरांकडे, होमिओपॅथी डॉक्टरांकडे, नॅचरोपॅथी डॉक्टरांकडे, योगा, एक्झरसाईज, स्विमिंग, रनिंग, अजून काही काही. अतिशय सोपं आहे. एक 15 दिवसासाठी जर स्वतःला वेळ द्याल तर या कुठल्याही प्रकारची महागडी औषधं खाण्याची वेळ तुमच्याजवळ येणार नाही. आज दिवसाला ICUमध्ये जाऊन चेक करा, 50-50 हजार ते 1-1 लाख रुपये एका बेडचे घेतले जातात. मेडिक्लेम मोठा आहे 50-50 लाखापर्यंत, तर मग तर तुम्हाला तर त्यांचं बिल सगळ्यांनाच माहिती आहे किती बाहेर निघतं. सांगायचा उद्देश हा आहे का बाहेर फक्त कैची घेऊन बसलेले आहे, तुमच्या घरातच औषधं आहे, घरातच इलाज आहे. बाहेर तुम्ही कितीही शोधा तुम्हाला त्याचा परिणाम भोगावा लागेल. आणि कोरोनामध्ये सगळ्यांनी अनुभवलं, म्हणून लक्षात ठेवा, रसाहाराने शरीर शुद्ध होते. शरीराने बॉडी सफाई करायची आहे, एक 15 दिवस स्वतःला द्यायचे आहे, त्यासाठी मनाची तयारी करा. परंतु रसाहारच्या रस्त्याला लागणं हे सोपं नाही आहे, याच्यासाठी भाग्य पण लागतं. पूर्व सुकृताचे जोडी म्हणून विठ्ठल आवडी. विठ्ठल देवाचं नाव असं कोणालाही नाही आवडत, कोणालाही नाही त्याच्यामध्ये गोडी लागत, त्यासाठी पूर्व भाग्य पण लागतं. तसं रसाहाराने आपण सांगतो, 100 लोकांना सांगू, आजूबाजूच्यांना सांगू, पण ते त्यांचं भाग्य नसल्यामुळं रोगांनी पीडित राहतील, गोळ्या औषधांना हजारो रुपये खर्च करतील, पण त्यांच्या बुद्धीतच उतरत नाही का अरे स्वतःला वेळ द्या, सफाईला वेळ द्या, बॉडीची शुद्धी करा. अहो कॉमन सेन्सची गोष्ट आहे. तुम्ही गाडी घेतात 50-50 हजारापासून 50 लाखापर्यंत, तरी 6 महिन्यामध्ये एकदा तिची सर्व्हिसिंग सफाई करतात. तुम्ही घराला वर्षात एकदा दिवाळीला का होईना सफाई करतात. हां, तुम्ही रोज झाडू मारत नाही का? गाडीला रोज कपडा मारत नाही का? तरी पण तुम्ही 6 महिन्यातनं वर्षातनं एकदा जर स्वतः जर वेळ देतात आहे तर ती गाडी पण तसा ॲव्हरेज देते, चालवायला पण आनंद होतो. बरं, ज्या घराला सफाई केली त्या घरामध्ये पण प्रसन्नता निर्माण होते. मग ह्या बॉडीमध्ये प्रसन्न वाटत नाही आहे, हिचा ॲव्हरेज मिळत नाही आहे, तरी बुद्धी चालत नाही. अहो शिकलो एवढं आपण, तरी आपल्या डोक्यामध्ये उतरत नाही का समोरचा किती पोटतिडकीने समजावून राहिला आहे, तरी करायची तयारी नाही. हे समजून घ्यायचं का याच्या कर्माचे भोग अजून याला भोगायचे, यांनी केलेल्या पापाचं फळ याला अजून भोगायचं आहे, याच्या बुद्धीमध्ये ते उतरणारच नाही. अगदी सिंपल आहे. अहो एक 15 दिवसासाठी जसं गाडी सर्व्हिसिंग केली तशी तुम्ही स्वतःला सर्व्हिसिंगला वेळ द्या. कोणतं खायला मनाई करू राहिलोय आम्ही? गॅस तर बंद करायला लावलेला आहे का? तर बाहेरचा अग्नी बंद करा, आतला जठराग्नीला आपल्याला प्रज्वलित करायचंय. तो जर प्रज्वलित झाला तुम्ही काय खाताय? 4 पोळ्या जास्त खा, कोण नाही म्हणतंय. प्रॉब्लेम खाल्ल्याने नाही आहे, सफाई न केल्यामुळं आहे. सफाईला वेळ द्या, त्यासाठी आपल्याला रसाहार करायचा आहे. या 15 दिवसासाठी ज्यावेळेस आपण रसाहार करतो त्यावेळेस आपली बॉडी शुद्ध होते. हे BP, diabetes, कोलेस्ट्रॉलची गोळी, हातपाय मानपाट कंबरदुखी, वारंवार वारंवार अस्वस्थ वाटणं, ज्या काही मानसिक थकवा, कमजोरी, शारीरिक प्रॉब्लेम निघून जातात. मी तुम्हाला रसाहार डायट नावाचा एक झाडू देतोय. तुम्ही वेगवेगळ्या रूममध्ये वेगवेगळ्या कचऱ्याला वेगळ्या वेगळ्या झाडू वापरता का? एकाच झाडूने सगळी घाण साफ होते. बस त्याचप्रमाणे रसाहार डायट करायचं म्हणजे शरीरामधल्या कुठल्याही प्रकारचा रोग असू द्या, सगळ्या प्रकारचे रोग या झाडूने निघून जातात. आणि म्हणूनच यासाठी अतिरिक्त जानकारी, विस्तृत जानकारी या पुस्तकामध्ये दिली आहे, रसाहार डायट कैसे करे. आणि रेसिपी बुकमध्ये तुम्हाला भरभरून खायला दिलेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या कच्च्या आहाराच्या रेसिपी आहे, भरभरून खा, खायला कोणी मनाई केली, पण 15 दिवसासाठी फक्त गॅस बंद करा. अहो आयुष्यभर शिजवलेलं अन्न न खाणारे पशु एनर्जेटिक आहे आणि आयुष्यभर काजू बदामपासून पंचपक्वान्न खाणारा माणूस सदा थकलेला आहे, कधीही सांगा गळालेला आहे, त्याच्यात कुठल्या कामाची ताकदच नाही, निरुत्साही झालेला आहे. या सगळ्यांचं कारण आहे का शिजवलेला आहार, मृत भोजन. म्हणून मनावर पण मृतच संस्कार होणार, म्हणून आपलं मन निगेटिव्हच जास्त विचार करतं. 15 दिवस चहा सोडायचा आहे, 15 दिवस शिजवलेलं सोडायचं आहे. अरे मग आयुष्यभर रोगाचं ओझं घेऊन जगतोय तेव्हा नाही काही वाटत. आयुष्यभर डॉक्टरांचे खिसे भरून राहिलंय, गोळ्या औषधं मेडिकलमध्ये जाऊन गोळ्या औषधांचे घरामध्ये मेडिकल बनवून ठेवलंय, तरी तू जर बरा होत नाहीये तर 15 दिवसासाठी दशा बदलत नाही, दिशा नको बदलायला, परिस्थिती बदलत नाहीये, रस्ता नको बदलायला, तरी पण डोक्यामध्ये घुसत नाही. म्हणून सांगतो, किमान ज्यांच्या डोक्यामध्ये घुसतंय त्यांनी तर करून बघा, करून पाहायला काय हरकत आहे. नाही फायदा झाला तर नुकसान तर काही नाही आहे ना. चालू द्या आपले दवाखाने, कोण नाही म्हणतंय, पण तुमच्या नशिबाने जर तुम्हाला रिझल्ट मिळतोय, चांगला फायदा मिळतोय, आज आमच्याकडे हजारो रिझल्ट आहे, हे आम्ही नाही देते, हे तुमच्याचकडे आहे, आम्ही फक्त रस्ता समजावतोय. म्हणून या 15 दिवसासाठी रसाहार ट्राय तर करून बघा. म्हणून रसाहार करायची जर इच्छा जागृत झाली तर करा फोन 9689453456, किरण वाटारे. जय तुलसीराम.